नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस शेंडा खुडणे चालू आहे. आपण पाहू शकतात कशा प्रकारे कापसाच्या शेंडा खुडणे चालू आहे. त्यामुळे आपलं कापसाची वाढ चांगली होते, आपलं फुलफुगडी चांगली येते आणि जास्त कापसाची वाढ होत नाही. शेंडा खुडण्याचे फायदे आहेत, कारण कापूस जास्त जास्त वाढ करत नाही आणि मोठ्या प्रमाणात फुलफुगडी लागते. त्यासाठी शेंडा खुडून घ्यावा. आपण फक्त वरचा शेंडा खुडत आहे, तुम्ही पाहू शकतात. जास्त वगैरे गळफांदी वगैरे यूट्यूबवर अलग अलग प्रकारचे ट्रिक्स सांगले जातात, पण 4-5 वर्षापासून आपण शेंडाच खुडत आहेत. कुठल्याही प्रकारचा गळफांदी वगैरे काही कापत नाहीत. चला मित्रांनो, आपण अशा प्रकारे शेंडा खुडू शकतात आणि फुलफुगडी खूप मोठ्या प्रमाणात येते आणि जास्त वाढत नाही.